New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीत त्रेचाळीस जागा जिंकलेल्या भाजपचाच महापौर होणार हे निश्चित आहे. महापौर पद हे ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित असल्यानं या प्रवर्गातून निवडून आलेले सत्तावीस जण या पदासाठी इच्छुक आहेत. मात्र पहिला महापौर कोण होणार यावर एकमत होत नसल्यानं वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत बैठकांवर बैठका होत आहेत. हे चर्चेचं गुऱ्हाळ काही संपेनासं झालंय. सहा फेब्रुवारी रोजी महापौर उपमहापौर पदासाठी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे भाजपचे गटनेते विठ्ठल चोपडे यांनी आज महापालिकेतून महापौर उपमहापौर पदासाठी प्रत्येकी दोन अर्ज नेले आहेत. मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार राहुल आवाडे, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर, माजी मंत्री प्रकाश आवाडे, पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे यांची शुक्रवारी भाजपच्या नवनिर्वाचित सदस्यांसोबत बैठक होणार आहे. त्यानंतर महापौर आणि उपमहापौर पदाच्या नावाची घोषणा करून उमेदवारी अर्ज दाखल केले जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान महापालिकेच्या पासष्ट पैकी सतरा जागा जिंकलेल्या शिवशाहू विकास आघाडीनंही महापौर उपमहापौर पदाची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. या संदर्भात नवनिर्वाचित सदस्यांच्या बैठकीत महापौर पदासाठी सयाजी चव्हाण आणि उपमहापौर पदासाठी संगीता आलासे यांच्या नावावर एकमतही झालं. त्यामुळे आज शिवशाहू आघाडीच्या वतीनं महापालिकेत दोन्ही उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात आले. यावेळी मदन कारंडे यांनी भाजपमधील आवाडे हळवणकर अंतर्गत गटबाजीचा आम्हाला फायदा होऊ शकतो, त्यामुळं महापौर उपमहापौर पदाची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं. यावेळी गटनेते उदयसिंग पाटील, सागर चाळके, संजय कांबळे, प्रकाश मोरबाळे, रणजित जाधव यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.